श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सोमवारी दोन फेब्रुवारी रोजी रात्री पावणे अकरा वाजता गुलालाचा कार्यक्रम.
मंगळवारी तीन फेब्रुवारी रोजी दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत माननीय डॉक्टर अश्विनी पी पाटील, पोलीस उपायुक्त, गुन्हे विशेष शाखा, सोलापूर शहर यांच्या हस्ते लाडू वाटप.
आणि बुधवारी चार फेब्रुवारी रोजी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर यांच्या हस्ते पूजा होऊन सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत रथाची मिरवणूक निघेल. सर्व भक्तांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असं आवाहन श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट यांच्यातर्फे करण्यात.
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींनी आम्हाला आज या ठिकाणी महापौरचं फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आम्हाला सांगितलं, त्याबद्दल आमचे सर्वप्रथम मी या ठिकाणी आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण साहेब, तसंच आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ साहेब, तसेच आमचे आमदार देवेंद्र दादा कोठे, सचिन दादा कल्याण शेट्टी, आमचे विजय देशमुख मालक, तसेच आमचे सुभाष बापू देशमुख मालक, तसेच आमचे धडाडीचे आमचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर साहेब यांचं सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी महापौरसाठी या ठिकाणी मला संधी दिली.
महापौर साहेब, तुम्ही इच्छा व्यक्त केली का पक्षाकडे?
हो, इच्छा व्यक्त केली.
फॉर्म भरण्याच्या अगोदर काय अडचणी आल्या काय?
मग कधी करायची?
अडचणी काय, पक्षाला मी मागितलं तेच दिले आणि निश्चित या ठिकाणी महापौर चालू महापौर पद हे यांनी आम्हाला म्हणजे मला दिलं आणि हे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने सर्वांना आमच्या सर्व जे सत्याऐंशी नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक विकासाचं मॉडेल सोलापूर शहरासाठी एक विकासाचं मॉडेल ठेवून आम्ही या ठिकाणी पक्षासाठी एक प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार.
शहराचं काय विजन असेल तुमचं?
शहराचा सर्वप्रथम पाण्याचा विषय असेल या ठिकाणी आणि आपले रस्ते जे आहे अस्वच्छ जे आहेत स्वच्छतेचा विषय असेल, ई टॉयलेटचा विषय असेल, तसेच आपण लोकांना काय अजून रोजगार देऊ शकतो का हा विषय असेल, हा विषय विजन आम्ही पुढे ठेवून चालणार आहोत. निश्चित आमच्या पक्षाने जे ध्येय धरून ठरवणार आहे ते I T park पार्कसाठी आम्ही प्रयत्न करणार.
सभागृह इतका शांत असेल असं वाटतं?
दादा, खरं तर विनय दादा, खरं तर आता महापालिकेमध्ये विरोधी पक्षाचे
निश्चित सभागृह शांतता असणार आहे, कारण का मेजॉरिटी या ठिकाणी आमचे सत्याऐंशी आमच्या भारतीय जनता पार्टीचे सत्याऐंशी नगरसेवक या ठिकाणी आहेत, त्यामुळे आम्ही योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करू.
दादा, खरं तर महापालिकेमध्ये आता संख्याबळ बघितलं तर विरोधी पक्षाची संख्या ही दहा टक्क्यापेक्षा जास्त कमी आहे. विरोधी पक्ष स्वतंत्ररित्या विरोधी पक्ष नेत्यांची संख्या नाही आहे.
आता
भाजपला संधी दिली जाईल का विरोधी पक्षाला आपला आवाज
आता सध्या विरोधी पक्ष विरोधी पक्षाकडे बघण्यापेक्षा आम्ही काय सोलापूर शहरासाठी करू शकतो याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहे. कारण का आमचे भारतीय जनता पार्टीचे एक विजन आहे सोलापूरसाठी. या ठिकाणी लोकांनी आम्हाला भरभरून मतदान दिलंय. लोकांनी आम्हाला जवळपास सत्याऐंशी जे भूतो न भविष्य आम्हाला या ठिकाणी सत्याऐंशी सीट या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचा आम्ही सार्थ ठरवत सोलापूरकरांचा विश्वास सार्थ ठरवत आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, I T पार्कचा विषय असेल, आता आपल्याला माहित आहे विमान चा विषय, उड्डाणपुलाचा उड्डाणपुलाचा विषय असेल, विमानाचा तर या ठिकाणी विषय झालेला आहे. आणि निश्चित एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सोलापूर शहरवासियांसाठी चांगल्यातलं चांगलं आम्ही या ठिकाणी काम करून दाखवू.